बेरोजगार तरुणांऐवजी चक्क कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा, महायुती सरकारच्या युवा कार्य प्रशिक्षण योजनेत मोठा घोटाळा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तरुणांना आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सरकारने लागू केली होती. मात्र या योजनेत हा गैरव्यवहार झाल्याचं समोर आलेलं असून बेरोजगार तरुणांना योजनेचा लाभ देण्याऐवजी शिक्षण संस्थेतील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या खात्यावरच पैसे जमा झाल्याचं उघडकीस आलेलं आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात मुद्दा उपस्थित केल्यानं सरकारी यंत्रणेच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यामुळे सरकार काय कारवाई करणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. राज्यातील तरुणांना रोजगार मिळावा आणि महायुती सरकारला राजकीय लाभ मिळावा या हेतूनं राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केलेली आहे. अठरा ते पस्तीस वयोगटातील बेरोजगारांच्या हाताला काम देऊन महिना सहा हजार ते दहा हजार देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला होता. निवडणुकीच्या तोंडावर घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणे, लाभार्थ्यांचा शोध घेताना प्रशासनाची सुद्धा धावपळ उडालेली आहे. अखेर काही अधिकाऱ्यांनी संस्थांशी संपर्क साधून लाभार्थ्यांचा शोध घेतला आणि अशीच नाशिक जिल्ह्यामधील सर्वात मोठी आणि राज्य पातळीवर आपल्या नावाचा दबदबा असणाऱ्या मराठा विद्या प्रसारक संस्थेशी कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागाने संपर्क साधला. मात्र संस्थेनं बेरोजगार तरुणांना कामाची संधी देऊन त्यांची नावे शासनाला देणे अपेक्षित असताना जे कर्मचारी गेल्या काही वर्षांपासून कार्यरत आहे अशा हजारो कर्मचाऱ्यांच्या नावांची यादी जमा केली आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.